नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी जिल्हा परभणी ग्रामीण आणि महानगरच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोहानिमित्त जिल्हा कार्यशाळेचं आयोजन एकोणवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालय, जिंतूर रोड, परभणी येथे करण्यात आलं आहे. या कार्यशाळेस पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामराव वरकुटे, जिल्हा कार्यशाळेचे वक्ते प्रवीण साले यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारी सदस्य, विविध मोर्चा तसेच आघाडी प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेवी जयंती समारोह जिल्हा तसेच मंडळ पदाधिकारी, जिल्हा मोर्चा अध्यक्ष, सरचिटणीस, आघाडी प्रकोष्ठ, जिल्हा संयोजक तसेच मंडळ अध्यक्ष, आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी या सर्वांनी एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित जिल्हा कार्यशाळेत उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे आणि परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.